काल के एस बी चौक निगडी अ, ते के एस बी चौक ते निगडी या रस्त्यावर अ, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये एक युवक गाडीच्या टपावर बसून अ, हावभाव करत आहे अशी माहिती मिळाली. त्या माहिती मिळताच माननीय पोलीस आयुक्त अ, श्री विनय चौबे सर यांनी त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश मला दिले. अ, त्या अनुषंगाने त्या ट्रॅफिक डिव्हिजनचे इन्चार्ज निलेश गायकवाड यांना कारवाईसाठी तत्काळ रवाना करण्यात आले. त्या अ, अधिकाऱ्यांनी ती गाडी लोकेट केली. ती गाडी होती मर्सिडीस एम एच त्रेचाळीस आर बहात्तर बहात्तर हा त्या गाडीचा क्रमांक आहे. त्या गाडीवर एक ओंकार मुंडे नावाचा युवक अ, टपावर बसून हावभाव करताना त्यालाही ताब्यात घेण्यात आलं होतं आणि प्रतीक शिंगटे तो ड्रायव्हर होता. या दोघांनाही काल संध्याकाळी ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्या विरुद्ध अ, भोसरी M I D C police station येथे I P C section दोनशे एकोणऐंशी, तीनशे छत्तीस व मोटर व्हेकल कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे एकोणऐंशी, सत्याहत्तर नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, ही जी गाडी आहे ती गाडी जप्त करण्यात आलेली आहे.